बदलापूर घटनेच्या निषेधार्थ हुपरी शहर मनसेतर्फे रॅली. बदलापूर येथे अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना तसेच महाराष्ट्र नवनिर्माण महिला आघाडी व मनसे हातकणंगले तालुका यांच्या वतीनं निषेध फेरीचं आयोजन केलं होतं. यावेळी नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी ही प्रमुख मागणी होती.
या निषेध फेरीची सुरुवात शिवतीर्थ शिवाजीनगर येथील शिवमूर्तीला हार घालून करण्यात आली. सुभाष चौक हुपरी येथे निषेध फेरीची सांगता करण्यात आली. या निषेध फेरीमध्ये हुपरी येथील Yashasvi academy, Rajat education society, Janata college, Parisa Anna Ingrole junior कॉलेजमधील विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. मनसे तालुका प्रमुख दौलत अण्णा पाटील, विद्यार्थी सेना शहर प्रमुख ऋषिकेश साळी, मनसे शहर प्रमुख गणेश मालवेकर, कार्याध्यक्ष महेश इंग्रोळे, उपशहर प्रमुख सचिन इंगवले, सुहास यादव, निलेश वाईंगडे, पवन वाईंगडे, गुरु पाटील, विशाल सरवते, उमाजी पाटील, माजी उपसरपंच धर्मवीर कांबळे, माजी नगरसेवक संदीप वाईंगडे, सागर गायकवाड व मनसेचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश कंगणे, हुपरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.